राज्य सरकारने शेतकऱ्यांना 7.5 हॉर्स पॉवर्सपर्यंतच्या कृषी पंपाच्या वीज बिल माफी घोषणेची अंमलबजावणी सुरू झाली आहे. या योजनेचा शेतकऱ्यांना लाभ मिळाला आहे. या सर्व शेतकऱ्यांचे वीज बिल माफ झाले असून आता त्यांना शून्य वीज बिल येत आहेत. शेतकऱ्यांना आले झिरो वीज बिल. होय, महायुती सरकारने दिलेला शब्द पूर्ण केला आहे आणि आता राज्यातील शेतकऱ्यांना 0 रुपयांची वीज बिले येऊ लागली आहेत. शेतकऱ्यांच्या हितासाठी महायुती सरकारने ऐतिहासिक निर्णय घेतला होता. शेतकऱ्यांना मोफत वीज बिल देण्याचा आणि थकीत वीज बिल माफ करण्याचा हा निर्णय आता प्रत्यक्षात येत आहे आणि राज्यातील अनेक शेतकऱ्यांना आता झिरो वीज बिल मिळत आहे. सरकारने दिलेला शब्द पूर्ण केला हे दाखवून दिले आहे. शिवरायांच्या विचारांचे रयतेचे सरकार म्हणून महायुतीने आपली जबाबदारी पार पाडली आहे. हे सरकार शेतकऱ्यांसाठी कटिबद्ध असून या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.